आता दाखवतो तुम्हाला मम्मीने मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची पूजा आटपून झालेली आहे तिची. म्हणजे तसं आता एक वाजायला आहे, बघू शकता. मागे लक महालक्ष्मी आईचा फोटो आहे आणि इकडे महालक्ष्मी आईचा मुकुट आणि तोच गुलाब मस्तपैकी सजवलाय. काय करतं मावची निशू?
मावशी चाकू करते.
काय करतं?
मावशी चाकू करते.
चाकू, कैची कैची
चाकू करते.
कैची. हे मावची तिला दे कैची, तुला सांग दे दे दे.
मावशी चाकू अशी करते.
मस्तपैकी आलोय आणि आता आपले काढतात कडप्पा बघू शकता. काल आपण बघून गेलेलो ते आज काढणार आहे, आज घ्यायला आलो. अरे काल सर्वजण गेले लेबर बिबर, मग प्रॉब्लेम झाला. आणि इकडे हा लात
आता मी चप्पल मारेन आता.
कशाला चप्पल नाही मारशील त्याला? त्यांनी काय केलं तुला?
त्याला त्याने
याला काय केलं तुला? त्याला त्यांनी काय केलं तुला?
तरी पण त्याला मला हम्म.
बोलतो तुला. तो दगड घे, तो बघ, तो दगड घे, घाल डोक्यात त्याच्या, जा. बघू शकता मस्त असा किचन ladi होती ती खाली ठेवले आणि असा किचन बनवले. अजून किचनचं कामच चालू आहे. कुठून दाखवलेलं माहिती आहे का तुम्हाला? ऍडजस्ट पॅन्ट मधून. तर चला
हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार, म्हणजे चौथा गुरुवार. आणि काम चालू आहे. मम्मी तिकडे वरती मांडण करते, पण काय करू आता, मला इकडं पण बघायचं आहे आणि तिकडं पण. तर तिकडे नंतर शूट करेन, तोपर्यंत मांडण करून होईल मम्मीची मस्तपैकी पूजा वगैरे करू. आणि यांना आज सुट्टी आहे तर बघा मजा. आज सुहानीला शाळा असेल ना? आज सुहानीला शाळा. आदर्शला लागले आठ दिवस सुट्ट्या क्रिसमसच्या. पण त्यांना सुट्ट्या सुहानीला आधी लागल्या होत्या, काहीतरी चार का पाच दिवस प्रोजेक्ट सबमिट करायचे होते ते. आणि आता काम चालू झालं आहे. अजून मला लाद्या आणायला जायच्या आहेत. काल पण मी खूप लाद्या घेऊन आलो आहे. सिमेंट वगैरे काल आलं आहे, मागं काम चालू आहे. आणि बघा लाद्या दाखवतो, या एवढ्या लाद्या, त्या तेवढ्या, या इथं एवढ्या आहेत. खूप साऱ्या लाद्या आणल्यात. अजूनही लाद्या आणायला जायचं आहे, त्याचीच वाट बघतोय. नारी कुठे कुठे गेला काय माहीत नाही, तो येईल तेव्हा. मी आंघोळ करच्या आधीच सटकलाय तो. इकडे प्लास्टर चालू आहे. तर चला पटापट त्याची यायची वाट बघतोय आणि मग निघू आपण. कडप्पे वगैरे किचनच्या लाद्या घेऊन यायच्या त्या.
काय करतं मावची निशू?
मावशी चाकू करते.
काय करतं?
मावशी चाकू करते.
चाकू, कैची कैची
चाकू करते.
कैची. हे मावची तिला दे कैची, तुला सांग दे दे दे.
मावशी चाकू अशी
हम्म कशी करते? इथं बघ, इथं बघ, समोर बघ कशी करते मावशी. <laughs> अशी करते. पांडा शी तसा ना जावा घ्यायचा शी. काहीच बघू शकता हे चाललं आता शाळेमध्ये, यांच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत.
I'm sure.
एक निशो, चला आपण घरी चला. मला तर निश्वरीला सोडून येतो मस्तपैकी आणि मग आपलं काम करू. काहीच त्यांचा झालाय तर जेवायचा टाइम. नारीगुट्टी अजूनही आला नाही. कडप्पा बघायला गेलेलो पण ज्या जो साईज त्यांनी लिहून दिले ती काही साईज भेटली नाही. आता पुन्हा मस्तपैकी जेवण वगैरे करून जाईन. आता दाखवतो तुम्हाला मम्मीने मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची पूजा आटपून झालेली आहे तिची. म्हणजे तसं आता एक वाजायला आहे, बघू शकता. मागे लक महालक्ष्मी आईचा फोटो आहे आणि इकडे महालक्ष्मी आईचा मुकुट आणि तोच गुलाब मस्तपैकी सजवलाय. चला जेवण करून घेऊ आणि मग नंतर भेटेल. मस्तपैकी आलोय आणि आता आपले काढतात कडप्पा बघू शकता. काल आपण बघून गेलेलो ते आज काढणार आहे, आज घ्यायला आलो. अरे काल सर्वजण गेले लेबर बिबर, मग प्रॉब्लेम झाला आणि इकडून जाऊन चार का पाच लाद्या घ्यायचे. तर बघू शकता घेऊन झालं मस्तपैकी. हे किचनसाठी पाहिजे, किचनवर ठेवायला. तर काहीच मस्त फ्रेश वगैरे झालं. अवतार तुम्हाला थोडा हे दिसत असेल, सकाळपासून उन्हामध्ये कालवडलेलो असेल मी, अजून काहीच नाही. तर चला जाऊ. आता जे आपल्या कडप्पा ज्या टेम्पोमध्ये भरला होता मगाशी, म्हणजे काढत होता लादेवाले जिथून, तो आता घेऊन आलाय. वरती त्यांना दिलंय, त्यांनी उभ्या सुद्धा केले. किचनसाठी पाहिजे, कसा किचन बनवते दाखवतो तुम्हाला. आणि आमचे माऊली आलेत, भगवान नाना. कुठं चाललास?
द्यावला झालं.
आज एकादशी, नाना चाललं विठ्ठल रुक्मिणी मंदिरमध्ये साबेगावला. तो एकटाच चालेल. आता आपण आपलं काम करायला जाऊ. आणि मागचं पहिलं तुम्हाला काम दाखवतो. खाली जो आपल्याला कॉन्क्रीट करायचं होतं म्हणजे तो दाखवतो तुम्हाला गल्लीमधला तसा. आता वरती जाऊ आपण, आता वरचा दाखवतो तुम्हाला. तुम्हाला आता मागचं दाखवलं, आता वरच्या फ्लोअरचा दाखवतो. वरपासून खाली चालू केलं का कालोख कालोख नुसता कालोख कालोख. आता ही किचनला ladi ती मगाशी आणली ती कट करायची आणि त्याची फिटिंगचं काम चालू आहे. भांडा घेतला मस्तपैकी. आता लाद्या तर त्यांनी उभं करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता पाच सहा दिवस असेच ब्लॉग येणार आहेत. याच्यानंतरचं काही दाखवणार नाही कलर वगैरे, जर सिम्पली थोडी दाखवलं तर दाखवेन मी. आणि यांच्याच बरोबर मला उभं राहायला लागतं कंटिन्यू, म्हणून तुम्हाला ब्लॉग असं बघायला भेटणार आहेत. नाहीतर मग ब्लॉगच न बनवत असं करायला लागेल. एक साखरपुड्याचा ब्लॉग आहे तो तुम्हाला येत्या एक दोन दिवसामध्ये बघायला भेटेलच. कंटिन्यू ब्लॉगमध्ये नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
फायनली आजचा किचन टाकून झालं, पण दाखवलं नाही. एवढी धूळ उडलेली ना डोक्यावर, कमीच बिगारी झालेली, अशी गत झालेली माझी. आणि सोबत उभा राहायला लागतं त्यांचे कामाचे अर्धेपेक्षा जास्त पैसे दिले मी त्यांना, तरी पण बोलतं पैसे दे पैसे दे. काय चालले मला तेच कळत नाही. चला तर काही जाता चालले भावींची बघूया, कारण की आज ताईंची पालखी येणार होती दिवे अंजूर गावातून मस्तपैकी, आणि आपल्या गावात गावदेवी मंदिरावर दुपारचा मुक्काम होता म्हणजे जेवणाचा. तर आता पालखी तर गेली असेल, आता काहीतरी मला तर वाटतं पनवेल क्रॉस केला असेल किंवा पनवेलमध्ये सुद्धा असू शकतं. तर आता जाऊ, सर्वजण गेलती ताईसाठी, ताई त्यासाठीच काल आलेली. म्हणजे त्यांच्याकडे रोडपालीला पण जमलं असतं त्यांना, पण ते कसं रोडपाली हे गाव आतमध्ये पडतं आणि खिडूकपाडा गावाच्या इथं त्यांचा काही नाश्ता वगैरे काय असतो संध्याकाळचा वाटतं, असं काय आहे. तर बघूया जाऊन घरामध्ये काय चाललंय यांचं. चला तर गाईज गेलो होतो मस्तपैकी. पिहूची आता परीक्षा येणार आहे लवकरच, तर त्याच्यासाठी गेलो होतो. मच्छर सुद्धा खूप आहे. आता घरी नुसतं फोन करतायत की जेवायला ये, जेवायला ये. तर चला जेवण करून जाऊ मस्तपैकी. एक दिवस दुसरा, काल काही शूट नाही केला, जेवायला गेलो आणि त्याच्यानंतर माझं हिशोबाचं काम चालू झालं, मग मी काहीच केलं ना. आता चाललंय हार्डवेअरवर जाऊन येतो पहिला, बघू डॉक्टर फिक्सिट वगैरे काय घ्यायचं आहे आणि मार्बल चिटकवायला. तर बघूया जाऊन कसं काय भेटतं. तुम्हाला सांगतो, जर कोणाचं घर बांधायचं असेल तर एवढं धंदा धंदे करायलाच लागतील आपल्याला. तर चला जाऊन येऊ बघू. हार्डवेअरवरून आलो, पण हार्डवेअर सर्व बंद आहेत फ्रायडेला. तर एक चुकून म्हणजे तो बंद म्हणजे तो काही धुवाला वगैरे आलेला काहीतरी देव वगैरे पूजा करायला, तर त्याच्याकडून घेतलं, पण नाव ना सांगत कोणत्या हार्डवेअरवाला आहे, नाही तर त्यांना पाच हजार रुपये फाईन आहे. तर चला जाऊ आपण आता परत एक तंदूर ladi घ्यायची. ती तंदूर ना आपली खायची तंदूर नाही, लादीची तंदूर ही अशी.
आता लात मारून आता.
कोणाला? साहिलाला? त्याला
का मारशील लात? हा लात
आजू.
आता मी चप्पल मारेन आता.
कशाला चप्पलनी मारशील त्याला? त्यांनी काय केलं तुला?
त्याला त्याने
याला काय केलं तुला? त्याला त्यांनी काय केलं तुला?
तरी पण त्याला मला.
आम्ही
बोलतो तुला.
हम्म.
ते दगड घे, तो तो बघ, तो दगड घे, घाल डोक्यात त्याच्या, जा.
वर ये ये दिसत ना तुला, ये पतंग तुला उडवून काय.
<laughs>
इधर इधर गोटी इधर.
ए ठेव लागे दगड उचलायला लागला तो.
आ, थांब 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 थांब. ए मांजा साहिल.
हेच कामवाले गेले जेवायला मस्तपैकी. आता मी सुद्धा चाललो जेवायला. बघू पुढे आज काय काय होतं. आज काय नाही, आज फक्त जेवढा पण सामान आहे ना तोच वरती न्यायचा आहे. म्हणजे उद्या I think लाद्या लावायला घेतील जेवढा आपले कच बोलतात म्हणजे. आणि रेती वगैरे हे वरती नेतील, लेवल करतील, वॉटरप्रूफिंग वगैरे जे काय करायचं आहे ते होल. आणि मग उद्या लाद्या लावायला भेटतील तेव्हा दाखवेन तुम्हाला. बघू शकता मस्त असा किचन ladi होती ती खाली ठेवले आणि असा किचन बनवले. अजून किचनचं कामच चालू आहे. कुठून दाखवलेलं माहिती आहे का तुम्हाला? ॲडजस्ट पॅन्टमधून. तर चला अजून काम चालू आहे. अजून तो नारीगुट्टी गेला म्हणजे त्याला काम दिले. हल्ली दोन दिवस झाले अर्धवटच काम करताय. तर बघूया. किचन होता हाईट कमी, त्याला वाढवला आम्ही खालच्या रूमचा. आता बघू उद्या ती ladi ठेवता ठेवता वाट लागणार आहे. चार माणसांना ladi उचलली नाही, कारण दोन हजार दोनची ladi आहे ती, एवढी मजबूत आहे. आणि आता जी काल जी आणली ना काल का परवा दिवशी, ती ladi एका माणसाने उचलून नेली, एवढी हलकी आहे. किती फरक आहे पहिलेच्या दगडामध्ये आता. आणि प म्हणजे बोलतात ना पूर्वीचे जो ओल्ड is gold अशी गत आहे. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि कॉन्ट्रॅक्टरला बिलकुल पैसे दिले नाही मी. आता चाललो आहे खाली, पिहू संचे पण जायचं मला एक काम आहे तो करून येतो. हल्ली दोन दिवस झाले ब्लॉग काही पुरं करायला भेटत ना. जे काही मागचे मागच्या रविवारचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, यात पुढे मागं होती ब्लॉग, बघा कंटिन्यू ब्लॉग. चला दाखवतो. रात्रीचे सुद्धा गोट्या घ्यायला लागल्या, डेंजर सीन आहे यांचा. आता तिथं आदर्शी बाटली कोणतरी लपवलेली गोट्यांची चोरून. काय पोपट
नाही शादी
कोणचं तुझी तुझं लग्न करायचा
बोल चल, ए टपू दे ना.
हल्ली कशा क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या आणि चार दिवस, चार ना किती चार चार तारखेपर्यंत.
आम्हाला एक पण नाही लागली.
तू मराठी शाळेत नस, तुला कशी सुट्टी लागेल? ते इंग्लिश मिडियमला <laughs> ना प्रधान, इंग्लिश मिडियमवाल्यांना सुट्ट्या लागल्या.
ती बाकी लय डेंजर आहे. काय? दादा याचा नेम बघ,
हा
याचा नेम दोन वेळा नेम लागला, एक डगराच्या मुला आला.
असं थोडी नसतं.
नेम बघ उचलून टाकली ना आतमध्ये.
बघू आता उडत का.
नाही तिथं यो.
ए नाही चल नाही टाक, बघू
दोन दोन वेळा ना तुला ही
बघू मारू. हा अरे ते का चुकून टिचतं, असं नसतं काय नेम बिम.
मुद लगातच तिसल्या.
चला तर काय चाललो आता मस्त पिहू संच्या घरी, जसा काल गेलो ह्याच ब्लॉगमध्ये आहे, म्हणजे दोन दिवस झाले एकच ब्लॉग शूट करतोय. तर चला जाऊ आपण, बघू काय करतात. पिहूची समजा परीक्षा येईल, एकाच महिना राहिले म्हणजे आता जानेवारी उंगवेलच नवीनच. आता काहीतरी आजची तारीख सत्तावीस आहे. ब्लॉग पुढे मागे बघायला भेटतील, मी रोज सांगतो तुम्हाला. मस्तपैकी पोचलोय आणि ही बघ रील्स बघतोय, रील्स दुसरा काय करत ना. झोपले मोबाईल दिला मी ते काल सांगला अपडेट कर, अपडेटचं बाजूलाच राहिला ना, रील्स बघतो भाई. नेट असेल का तर रील्स बघून मग मोबाईल बोलतं गरम होतं नाही हे होतं आणि ते होतं. हे बघ.
काहीच मस्तपैकी काम वगैरे झालेलं आहे. आणि मग अशी बॉक्सर सुद्धा सोबत आलेला, कंटिन्यू आला. पण काय गेला, मी दरवाजा लावला तर तो गेला बिचारा एकटाच घरी. आता जाव घरातून सारखे सारखे काल सारखंच फोन येतात आणि जेवायसाठी. आता जेवतो आणि नंतर मग तुम्हाला भेटेल. काल तर नाही भेटलो पण आज भेटतो. बघू पाणी मारायचं आहे की नाही, मला पण नाही माहिती. मग अशी पाणी तर मारलं तर काही मस्त जेवण करून झालं. घरातल्यांना आता मी सगळे दाखवतो ना. बॉक्सर भुकायला लागला कारण पप्पा आले. डेंजर सीन, कोणतरी पप्पा नव्हतं, पप्पा सुद्धा आले आणि खाली दुसरा कोणतरी आले. आणि आमच्या गावात आहे आज सिंगर गुड मडवी यांचा वाढदिवस. तर डीजे वगैरे खूप जोरानं असतं, म्हणजे फुल धमाल असतं आजच्या बड्डेच्या दिवशी त्यांच्या इथे. पण आपल्याला काही काम होतं म्हणून आपण गेलो नाही. तर चला काम आहे तो करून घेऊ. काहीच मस्तपैकी गाडीवर आता दोघांनी ठेवले कपडा. आता जाऊ आपण घरामध्ये. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.